होणारी सावित्री आणि आजच्या काळात यमाला फुलवणाऱ्या विद्याताई, बापरे धन्य आहात तुम्ही. आमच्या डोळ्यासमोर दागिन्यांनी सजलेल्या आणि पांघरुणातला नवरा आला अगदी. छान सुंदर सजले केलंय. आता मला असं वाटतंय असंच नाट्य छटाईलाच पुढे नेऊयात, त्याच प्रकारचं एक आता श्याम सर नटसम्राट हे सगळ्यांनी नाटक ऐकलेलं असणार आहे. खूप त्या काळात आम्ही लहान असताना ते अतिशय प्रसिद्ध होतं. अजूनही बऱ्याच तरुण मंडळींना सुद्धा त्यातलं माहिती आहे. त्याच्यामध्ये जे म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये सगळी ही नटमंडळी काय असायची, कमवायची भरपूर पण स्वतःच्या म्हातारपणासाठी कधीही काही ठेवायची नाही, किंवा असेल तर ते सगळं उधळून टाकायचे, खूप व्यसनी असायचे किंवा असंच. तर अशाच एका नटसम्राटाची तात्यासाहेब शिरवाडकरांनी इतका सुंदर हे लिहिलेलं आहे. त्यामधला एक नाट्यप्रवेश आता आपले आपल्या ग्रुपचे अमिताभ
अरे अरे बाबा,
त्यांच्या आवाज काय म्हणतात, आवाज की दुनिया के बादशाह श्याम सर ही सादर करणार आहेत.
नाही नाही, नटसम्राट हे बहुतेक सगळ्यांनी बघितलेलं असेल. नमस्कार सगळ्यांना. आणि जसं सगळ्यांनी सांगितलंय, आम्ही पण लांबचे आहोत, म्हणजे बडोदा. आणि जेव्हा दोन हजार बावीस साली इथे यायचं प्रथम झालं तेव्हा मला खूप विचार पडला की बंगलोरला जाऊन काय करणार आपण. एकदम प्रशस्त मोठं शहर आहे, यायचा जायचे प्रॉब्लेम्स असतात, ट्रॅफिक असतो. आणि तिथे आमचे बरेच उद्योग चांगल्या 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 त्यांनी सांगतात, बरेच उद्योग. माझं स्वतःचं इथे मंडळ आहे, हिचं महिला मंडळ आहे पद्मजाचं. आम्ही नाटकात वगैरे कामं करतो, गाण्याचं ग्रुप आहे, अँकरिंग करतो, हे सगळं करण्यात. त्यामुळे इथे येताना मला खूप मोठ्या शंका होती की आपल्या बंगलोरमध्ये वेळ कसा जाणार. पण माझी इथे एक भा भाची आहे दीपाली वझे, तिने स्मिताताईंचा नंबर दिला आणि तिनं सांगितलं की तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि स्मिताताईंनी जे आम्हाला साहित्यकला मंचाशी जोडून घेतलं आणि नंतर आजी आजोबा क्लब, त्यामुळे आता सुसह्य झालं आहे आणि आता बंगलोर सोडावं असं वाटत नाही आहे, इतका फरक झालेला आहे. पण मी एक नाट नटसम्राट नाटकातील एक प्रवेशाचं अभिवाचन करतोय, कारण की मला तो तोंडी नाही आहे, शक्यतो मी प्रयत्न करेन. पण दिग्गज कलाकारांनी हे केलेलं काम आहे, हे डायलॉग डिलिव्हरी केलेलं आहे श्रीराम लागू, दत्ता भट, आणि हल्ली तुम्ही पिक्चरमध्ये नाना पाटेकरांनाही बघितलं असेल, त्यांच्याकडनं ऐकलं असेल. तर त्यातला एक सुंदर डायलॉग आहे, तो मी तुमच्यासमोर सादर करत आहे.
To be or not to be, to be or not to be, that is the question. जगावं किंवा मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, का फेकून द्यावं देहाचं लक्क मृत्यूच्या काळाच्या डोहामध्ये आणि करावा शेवट सर्वांचा एकाच प्रहाराने, माझा, तुझा, त्याचा आणि ह्याचाही. मृत्यूच्या महासर्पाने जीवनाला असं डंख मारावा की नंतर येणारा निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही. पण मग पण मग त्या निद्रेला हे पुन्हा स्वप्न पडू लागली तर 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 ही खरी मेख आहे. नव्या स्वप्नांच्या प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही, म्हणून आम्ही जगतोय हे जुनं जागेपण. सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणाने अभिमानानं होणारे बलात्कार, अस्तित्वाच्या गाभाऱ्यात असणाऱ्या स्वत्वाची विटंबना आणि अखेर करुणेचा कटोरा घेऊन उभे राहतो खालच्या मानेने आमच्या मानेकराच्या दाराशी. विधात्या, अरे तू एवढा कठोर का झालास? का एवढा कठोर झालास? एका बाजूला एका बाजूला ज्यांना आम्ही जन्म दिला ते आम्हाला विसरतात, आणि दुसऱ्या बाजूला तू ज्यांनी आम्हाला जन्म दिला तू आम्हाला विसरतोस. विधात्या, हे असं व्हायला लागलं तर मग विस्कटल्या हाडा विस्कटलेल्या हाडांचे सगळे हे सगळे सापळे घेऊन हे करुणा करा. आम्ही आम्ही या थेरड्याने कोणाच्या पायावर डोकं आदळायचं सांग ना. अरे कोणाच्या कोणाच्या कोणाच्या?